नमस्कार शेतकरी बांधवांनो, नाव Sandip Gayki, मिशन समृद्धीमध्ये मी आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो आहे. बघा, आज एका प्लॉटवर आहे ज्यांची ऑनलाईनच ओळख झाली होती आणि यांचा प्लॉट आणि ज्यांचा प्रॉब्लेम होता का मिरचीला कोकडा येत होता आणि त्यांची ओळख कशी झाली, त्यांना ट्रीटमेंट कशा पद्धतीने दिली गेली, त्यांचा काय फायदा झाला, आपण ह्या एकदा व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. रतन किसनराव चितळे, शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
गाव कोणतं? शिवना. अच्छा, मला सांगा, तुम्ही मिशन समृद्धीमध्ये कसे आला, तुमची ओळख कशी झाली?
काकडे साय समाधान काकडे सोबत आमची परिचय.
म्हणजे समाधान काकडे जे सोबत तुमचा परिचय झाला, यांचा परिचय तुमच्यासोबत कसा झाला आहे?
ते गो गोचे गोंदे मामा.
पौरचे गोंडे मामा.
अच्छा, तुमचे आबा उभे राहा, यांचा कसा परिचय झाला?
ते पौरचे गोंडे मामा होते आमचे नातेवाईक होते.
तुमचे नातेवाईक. अच्छा, हां,
त्याच्या यांना आमचा मामा संग संपर्क झाला.
समाधान सरांसोबत तुमचा संपर्क झाला, बरोबर. मग जेव्हा पहिल्यांदा सुरुवातीला सर तुमच्याकडे आले तेव्हा तुम्हाला यांनी काही गायडन्स केलं, जे मार्गदर्शन केलं, तर ते मार्गदर्शनाचा फायदा तुम्हाला झाला का?
हो, झाला मार्गदर्शनाचा फायदा झाला.
बरं, मार्गदर्शन त्यांनी दिलं, त्याच्यानंतर तुम्हाला काही औषधी सांगितली, बरोबर.
हां.
मग ते औषधी जेव्हा तुम्ही सुरुवातीला घ्यायचं होतं तेव्हा मन म्हणत होतं की घ्यायचे की नाही घ्यायचे?
नाही, असं तर वाटत नव्हतं घ्यायची का नाही घ्यायची म्हणून, पण मग मला एक ट्रीटमेंट करून पाहू, एक फवारणी मारून पाहू.
हां, नाही, जसं एक अनोळखी व्यक्ती येतोय बाहेर गावून, तो परिचयाचा नाही आहे आणि भरपूर औषधं फवारले याच्या अगोदर, भरपूर खर्च करून बसलोय, पण मग रिझल्ट त्याच्यामुळे मिळाला नाही आणि अचानकच सर येत आहे तुमच्याकडे आणि मग रिझल्ट मिळायची गॅरंटी होती का तुम्हाला?
हा ना, हा. हा हा भरपूर. नाही नाही, गॅरंटी गिरंटी तर नव्हती, पण मग असं वाटलं की एक फवारणी मारून पाहू बा, रिझल्ट भेटला म्हणून मामाला पुन्हा बोलवलं.
बरोबर. अच्छा, म्हणजे परत आता तुम्ही त्यांना बोलवलेलं आहे.
हा.
आता सर किती वेळेस आले तुमच्याकडे?
तीन वेळेस.
आता तीस तीस तीन वेळेस आले
तिसरी त्यांची
म्हणजे
समजून घ्या.
विजिट.
तिसरी तुम यांची भेट तुम्हाला आहे आज, बरोबर.
हा, तीस.
मला एक सांगा, जेव्हा हे तुमच्याकडे आले तेव्हा तुमच्या प्लॉटचा काय प्रॉब्लेम होता?
प्रॉब्लेम म्हणजे ह्याच कोकळा काकडा.
बघा मित्रांनो, या पद्धतीने हे मिरची होती टोटल, हे मिरची या पद्धतीने खराब होत होती. बघा या ठिकाणी असं झाड आहे, जेव्हा यांचा परिचय झाला अशा पद्धतीने यांची झाडं होती आणि यांचा पूर्ण प्लॉट आपण बघू शकतो. तर अशी यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाडं होत होती, सुरुवात झालेली होती तेव्हा सरांचा परिचय यांचा झाला आणि यांनी नंतर मग सरांच्या सांगण्यानुसार काही फवारणी, काही औषधी यांनी घेतली, मार्गदर्शन सरांचं घेतलं आणि आज आपण फरक पाहू शकतो. सर, काय फरक पडला फवारणी घेतल्यानंतर?
फरक म्हणजे असाच कोकळा आला नाही, हा थ्रिप्स
म्हणजे हे जे पानं होते हे उकलले, हे पानं उकलले, त्याच्यानंतर फुलांची संख्या वाढली, मालांची संख्या वाढली.
उकलले उकलले ना थोडे. वाढले.
आता मला एक सांगा, तुमचा प्लॉट म्हणजे ह्या व्हरायट्या कोणत्या आहेत तुमच्या?
शाळकोणी.
ही शार्कॉन.
ही शार्क वन आणि ही जी इकडनं बघतो आपण ती
हां.
ही आपली ज्वेलरी आहे, ज्वेलरी.
ज्वाले.
ज्वेलरी.
तर या दोन व्हरायटी तुम्ही घेतल्या, हा पूर्ण प्लॉट किती आहे तुमचा
हा एकर आहे.
हा अर्धा इथून अर्धा एकर.
आणि तिकडे अर्धा एकर, म्हणजे दोन्ही तुमचे एक एकराचा
अर्धा
एक एकर.
प्लॉट आहे, बरोबर?
एक एकर.
मग एका एकराच्या प्लॉटमध्ये तुम्ही याच्या अगोदरही मिरची लागवड केली होती का पहिल्यांदाच आहे?
नाही, पहिल्यांदा फर्स्ट
नाही नाही, पहिल्यांदा आहे.
यावर्षी पहिल्यांदाच, बरोबर.
टाइम आहे, पहिल्यांदाच पहिल
मग जर पहिल्यांदाच लागवड केली होती तर गायडन्स किंवा मार्गदर्शन करणार कोणी नव्हतं, बरोबर?
कोण कोण
नव्हतंच.
मग आतापर्यंत काही चुका तुमच्याकडनं घडल्या,
घड्या घडल्या.
घडल्या घडल्या ना बहुत.
मग त्या सरांनी तुम्हाला सांगितलं का काय घडल्या, कसं घडल्या, ते मार्गदर्शन तुम्हाला दिलं का?
हो, सांगत सांगितलं ना, सांगितलं, दाखवलं होतं त्यानं आम्हाला की हा.
सर्व क्लिअर केलं होतं, बरोबर. आणि मला एक सांगा, जर मार्गदर्शन म्हणजे आज तुम्हाला औषधांचा फायदा तर दिसतोच आहे, पण सरांनी जे काही गायडन्स केलं, जे काही मार्गदर्शन केलं ते खरंच तुमच्या कामाचं आहे?
हा, कामाचं आहे ना, म्हणून तर सरांना बोलवलं.
हां, मग हे जे गायडन्स हां मग हे जे गायडन्स तुम्ही सरांनी केलं त्याचा फायदा तुम्हाला झाला.
<laughs> कामाचं नसतं झाला.
तर मार्गदर्शन महत्त्वाचं आहे का औषधी? मग
मार्गदर्शन.
मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
औषधी तर आपल्याला कुठेही भेटल्या असत्या, पण जे प्रॉपर चुका होत होत्या त्या आपल्या निदर्शनास कोणी आणून देत नाही किंवा त्या झाल्या नाही पाहिजे म्हणून आपण काय करायचं हे कोणी सांगत नाही.
हो. नाही.
तर त्या आपण पहिल्यापासून काळजी घेतली तर काय वाटतं तुम्हाला की कसा प्लॉट राहिला असता जर समजा सुरुवातीपासून ट्रीटमेंट असते तर?
नाही, खराब झाला त्याचा का
नाही, चांगला प्लॉट.
हां,
त्या. हा, तुमची जर टी ट्रीटमेंट असती तर याच्यापेक्षा चांगला आला असता.
तुमचा.
पन्नास
मालही चांगला निघला असता.
मा
तुला माल बी चांगला निघाला.
बरं, खर्च कमी झाला असता का जास्त झाला असता?
मालही चांगला निघाला. हा, ख खर कम झाला असता.
खर्च कमी झाला सगळा.
बरं, आतापर्यंत या प्लॉटला किती जवळपास किती खर्च झाला आहे?
एक सत्तर जवळजवळ.
एक लाख सत्तर हजारापर्यंत तुमचा खर्च या एकरा एका एकराच्या प्लॉटसाठी.
हा, तेवढी
आणि तोडे
थोडा एक
एक बस.
म्हणजे हाताळणीचा तो पण किती निघाला होता?
हां, तो निघाला आठ क्विंटल जवळ.
आठ क्विंटल.
आज या मिरचीला म्हणजे किती दिवसाची, म्हणजे कोणत्या तारखेला लागवड केली होती?
अकरा एप्रिल, आज तीन महिने झाले त्याच्यासोबत.
अकरा एप्रिल.
अकरा एप्रिल, आज अकरा जुलै जुलै तर आज जवळपास तीन महिने कंप्लीट झाले.
जुलै नाही, जुलै बरोबर, तीन महिने झाले.
तीन महिने कंप्लीट.
नव्वद दिवस झाले आज.
म्हणजे आजपर्यंत तुम्ही एक लाख सत्तर हजार रुपये खर्च या मिरचीला केला आहे, तरीसुद्धा फायदा दिसत नव्हता.
खर्च खर्च नाही.
मग सर जेव्हा तुमच्याकडे पहिल्यांदा आले, त्यांनी एक फवारणी घ्यायला सांगितली, तर मग त्या फवारणीमध्ये तुम्हाला फरक दिसला?
हो,
खूप चांगला दिसला दिसला.
हा फरक दिसला.
बरं, त्या फवारणीसाठी किती खर्च झाला होता
ते काय एक ड्रेचिंग आणि ते सहा सहा हजार साडेसहा काय, हा सहा हजार काही पैसे होते वर.
फक्त काय ड्रिचिंग तर ते दोन सहा नऊ दहा हजार रुपये खर्च केला त्यांनी.
सुरुवातीला? सहा हजार रुपये काहीतरी होते, त्याच्यामध्ये दोन ड्रिचिंग दोन फवारणी तुम्हाला दिल्या गेल्या होत्या, बरोबर?
बरं. हा हा, दोन होत्या का?
नाही, दोन नाही, दोन ड्रिचिंग दिली.
आता आपण सरांकडनं ऐकून घेऊयात. सर, नाव सांगा एकदा परत तुमचं.
माझं नाव समाधान नामदेव काकडे, राहणार लवारा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
तुम्ही यांना जे फवारणी किती खर्च केला होता?
यांचे जवळपास सहा एक हजार रुपयापर्यंत, सहा साडेसहा हजार.
तिच्यामध्ये काय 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 म्हणजे तुम्ही दोन फवारणी दोन ड्रिचिंग दिलं होतं की अजून काय दिलं होतं?
त्यांना एक ड्रेचिंग दिली
ड्रिचिंग दोन फवारणी होती.
अच्छा
आणि एक फवारणीचं दिलं होतं, समजा दहा पंपाचं औषध दिलं होतं स्टार्टिंगला.
अच्छा, म्हणजे तुम्हाला एका फवारणीमध्ये आणि एका ड्रिचिंगमध्येच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळाला, बरोबर ना?
हा, रिझल्ट भेटला होता.
आणि आज परत तुम्ही त्यांना बोलवलंय.
मग परत मग परत त्यांना रिझल्ट आल्यानंतर मग दुसरी दोन फवारणी सांगितली होती मी त्यांना, दोन ड्रेचिंग आणि दोन फवारणी, कारण नंतर भेटा म्हटलं मला.
हा.
अच्छा
तर मग ते म्हणे आम्हाला रिझल्ट बघू द्या अगोदर, एक फवारणी आणि एक ड्रेचिंगचं द्या म्हणे.
अच्छा
मग ते एक फवारणी आणि एक ड्रेचिंगचं दिलं त्यांना, मग रिझल्ट लागला त्यांना, दिसला चांगला प्रतिसाद मिळाला. मग त्यांना आणखी परत औषधी मागवली, परत अजून दहा पंपाची त्यांना दिली. मग अजून ते म्हणतात की आता परत तुमच्याचकडनं घ्यायची, आमचा प्लॉट चांगला आहे, दहा दिवस झाले फवारा मारून सण काही अटॅक वगैरे आला नाही बा मिरचीवर.
अच्छा, म्हणजे फवारणी करून किती दिवस झाले तुमचे?
हां,
आज आम्हाला
तेव्हा झालं ते आम्हाला बारा तेरा दिवस दुसऱ्या तिसऱ्या वेळेस.
हां, अच्छा,
मग आता त्यांना म्हटलं द्या, तर मग ते म्हणते तुमच्या प्लॉट थोडंसं काही इतकं अडचणी औषधी नाही होऊन येऊ राहिली बा.
हां हां.
मग मागितलं आम्ही घेतले.
मग आता किती दिवस झाले फवारणी करून?
आता समजून घ्या
आता हे शिक चार
नाही, आत्ता फवारली, याच्या अगोदर दहा दिवस होऊन गेले होते.
अच्छा,
दहा दहा बारा दिवस झाले होते.
हा दहा बारा दिवस झाले ते.
म्हणजे बघा मित्रांनो, ज्या ठिकाणी आज शेतकरी हैराण आहे, परेशान आहे कोकड्यासाठी.
दोन फवारणी काढल्यानंतर मग तिसरा फवारणी त्यांनी दहा बारा दिवसानंतर घेतली.
अच्छा, बरं. बघा मित्रांनो, या ठिकाणी आज शेतकरी परेशान आहे, अतोनात खर्च या मिरची पिकासाठी करत आहेत आणि हवा तसा रिझल्टसुद्धा भेटत नाही आहे आणि तिसऱ्याच दिवशी फवारणी करत आहे. पण या औषधी वापरल्यानंतर, जैविक औषधी वापरल्यानंतर यांना दहा दिवस जवळपास औषधी फवारायची गरज पडलेली नाही आहे. म्हणजे यांचा दहा दिवसामध्ये जर कधी तीन फवारणी झाल्या असतात तर खर्च वाढला असता आणि दहा दिवसात जर एकच फवारणी होते तर खर्च कमी होऊ राहिला. म्हणजे अशा पद्धतीने खर्चही कमी होतो आणि उत्पन्नही वाढतं, बरोबर ना? तर आता काय वाटतं सर, इथून पुढे जर प्रॉपर ट्रीटमेंट झाली तर जो काही खर्च आहे तो तर निघेलच तुमचा, पण मग अजून पुढच्या वर्षी करायला हुरूप येईल.
हा, मग पुढच्या वर्षी करू ना.
हो हो. आता तुमची ट्रीटमेंट मस्त
म्हणजे यावर्षी तुम्ही पार्टनरशिपमध्ये आहात.
तुमचीच ट्रीटमेंट करू.
अच्छा, सुरुवातीपासून.
हा.
तर मला एक सांगा, तुमचा रिझल्ट बघून काही लोक आजूबाजूचे जे आहेत त्यांनी पण काही विचारलं, प्रतिक्रिया दिली तुम्हाला?
हा, भेटले ना, भरपूर भेटले, दिले मामा औषधी दिले दोन चार जणांना.
अच्छा सर, या यांचा रिझल्ट पाहून किती लोकांना आतापर्यंत ट्रीटमेंट दिली?
आता दोन तीन एक लोकांनी घेतली.
आहे, त्याचाही नंबर आहे माझ्याकडे.
म्हणजे यांचं पाहूनच, यांचं पाहूनच ना?
हा, आता यांचं पाहून त्या तीन
हा, स्टार्ट म्हणजे आम्हीच आणलं ना मामाला इथं.
अच्छा अच्छा,
हां
हा.
मग तू यांचं पाहूनच दोन चार जणांनी ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली.
हा तीन शेतकऱ्यांनी घेतली. मग आता ते तीन शेतकरी मग
आता एक जण आहे तो बी असंच कोकळू राहिला, ते तो जाणं पडेल आपल्याला.
अच्छा अच्छा, तो स्वतः बोलवतोय आपल्याला, बरोबर.
ते ते आता बोलत काय नाही, मी तो म्हणतच सकाळी असं.
अच्छा अच्छा. बघा मित्रांनो, आपलं एक मला तुम्हाला सांगायला आवडेल, आम्ही कोणत्याही शेतकऱ्याकडे पुढे होऊन जात नाही आणि कोणत्याही एका गावामध्ये एकाच ट्रीटमेंट देतो, जेणेकरून त्याची जर सक्सेसफुल प्लॉट झाला तर ऑटोमॅटिकली दहा लोक नाही पन्नास लोक आपल्याकडे पुढे होऊन येतील.
हा, मग येतात ना.
पुढं होऊन जाण्यापेक्षा, कारण एवढेच मिशन समृद्धीमध्ये एवढा म्हणजे प्रतिसाद शेतकऱ्यांना दिला आहे मिशन समृद्धीला की आज जवळपास आपण जवळपास साडेतीन लाख लोकांपर्यंत आज पोहोचलेलो आहे आणि साडेतीन लाख लोकांना सांभाळणं म्हणजे जोक नाही आहे. तर तुमचा अनुभव घेऊन बरेचसे शेतकरी आज गायडन्स घेत आहे, मार्गदर्शन घेत आहे, हे चांगलं वाटलं आहे. आज तुम्ही समाधानी आहात सर ट्रीटमेंट घेण्यामध्ये, मार्गदर्शन घेण्यामध्ये, जे सरांनी औषधी वगैरे सांगितले त्याच्यामध्ये समाधानी आहात तुम्ही?
हा.
हो.
ठीक आहे, तुम्ही पूर्णपणे समाधान आहे. सर मला एक सांगा, आता या अशा पद्धतीने जर ट्रीटमेंट प्रॉपर पद्धतीने जर शेतकऱ्यांची झाली तर काय वाटेल, खर्चही कमी होतो?
शेतकऱ्यांचा खर्च कमी होतो, त्यांच्या अपेक्षेच्या वर उत्पन्न बी निघतं.
यावर्षी तुम्ही सांगा, आता मिशन समृद्धी तुम्ही एक अविभाज्य भाग आहात, तुम्ही माझे सहकारी आहात, तुमच्याकडे यावर्षी किती प्लॉट आहे सध्या?
हां, आता यावेळेस इथं पंधरा एक प्लॉट आहे सुरुवातीपासून.
सध्यापासून आता पंधरा एक प्लॉट पहिल्यापासून आहे, जे पहिल्यापासून लागवडी करतात, आणि जे असे मध्यंतरी आले असे किती प्लॉट असतील?
हां, मध्ये ते मग भरपूर आहेत असे मस्त आहे.
मग तसे मोजताही येणार नाही. म्हणजे जे आज बघा मित्रांनो, आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी तुमच्याकडनं ट्रीटमेंट घेतलेली आहे, दहा जे पंधरा प्लॉट तुमच्याकडे आहेत त्यांचे प्लॉट सगळ्यांचे असेच आहे?
हां, सगळ्यांच्या असे त्यांचे स्टार्टपासून आता लावलेली आहे, सत्तावीस मे पासून लावलेली आहे.
अच्छा,
त्यांचे ट्रीटमेंट चालू आहे. त्यांचे यांचे पाहुणे होते तिथे कामाले, त्यांची मिरची एकच नंबर आहे, ते ट्रीटमेंट चालू आहे तर चांगली आहे. तर मग यांच्या पाहुण्यानं यांना सांगितलं, माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला, मग मी इथे आलो.
हां हां, बरोबर.
असं.
तर पूर्णपणे समाधान व्यक्त होत आहे.
पूर्णपणे.
बघा मित्रांनो, परत एकदा तुम्हाला दाखवेल या ठिकाणी ज्या ठिकाणी उभं आहेत ना या ठिकाणी तुम्ही आता कंडिशन बघू शकता. थोडीशी सुद्धा वाफ नाही आहे, एवढं पाणी इकडे झालेलं आहे. आणि मल्चिंग पेपरचे सुद्धा चिंधड्या चिंधड्याच उडालेले आहेत. म्हणजे मल्चिंग पेपरमध्ये सुद्धा शेतकरी फसला गेला आहे. या ठिकाणी इकडे बघू शकतो, इथंच नाही दादा थोडंसं साईडला सारखं हे बघा, इकडे समोर बी बघू शकता आपण, पूर्ण मल्चिंग फाटलेली आहे. पाणी म्हणजे एवढं पाणी आहे की मुळ्या काळ्या पडण्याची भीती आहे, प्लॉट खराब होण्याचे जास्त चान्सेस आहेत. पण आता इथून पुढे यांना प्रॉपर गायडन्स, प्रॉपर ट्रीटमेंट देण्याचं काम आता मिशन समृद्धी अंतर्गत होतं आहे, जेणेकरून या मिरची प्लॉटचे चांगले उत्पन्न हे घेऊ शकतील. आज आपण बघू शकतो हे जे झाडं आहेत हे कसे नितळताना दिसत, हे जे वरचे पिवळे पानं दिसत हे आता नवीन शेंडा फोडत आहे आणि हे पानं अशा पद्धतीने उकलत चाललेलं आहे बघा. तर हा यांचा जबरदस्त असा रिझल्ट, असा अनुभव आणि आता हा हाताळणीचा तोडा झाल्यानंतर हा त्यांना लागत असलेला माल आपण या ठिकाणी बघू शकतो. आता पुढची ट्रीटमेंट आपण यांना कंटिन्यू करणार आहोत. कसं वाटतं मित्रांनो प्लॉट आवर्जून सांगा. तुम्ही सर्वांनी वेळ दिलाय त्यासाठी धन्यवाद सर, धन्यवाद.